उरण मतदारसंघामध्ये सध्या त्रिशंकू लढाई सुरू आहे. मात्र खरी लढत ही शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार प्रीतम म्हात्रे आणि भाजपचे उमेदवार महेश बालदी यांच्यामध्ये होणार आहे. उरण मतदारसंघातील बेरोजगार तरुणांच्या हाताला काम आणि मतदारसंघाचा सर्वांगीण विकास या मुद्द्यावर प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये प्रीतम म्हात्रे यांनी प्रचारामध्ये मुसंडी मारली आहे. या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी सविस्तर बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
लक्ष लागलंय ते म्हणजे उरण विधानसभेवरती. याच उरणच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये एका बाजूला भाजपचे उमेदवार जे आहेत महेश बालदी, तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे म्हणजे महा महाविकास आघाडीचे मनोहर भोईर आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे प्रीतम म्हात्रे हे देखील या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. प्रीतम म्हात्रे यांचं या रिंगणामध्ये उतरल्यानंतर ही निवडणूक रंगतदार झालेली आहे आणि या निवडणुकीवरती आणि हा संपूर्ण प्रचार जर पाहिला तर यामध्ये मोठ्या प्रमाणात लढत होताना दिसते. प्रीतम म्हात्रे आपल्यासोबत, आपण त्यांना पाहूया, त्यांच्याशी बोलूया. काय म्हणाल, ही निवडणूक तर रंगतदार होते पण खूप मोठ्या प्रमाणात लढाई या निवडणुकीमध्ये होताना दिसते. कोणते असे मुद्दे आहेत की ते घेऊन तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की उरण विधानसभा मतदारसंघामध्ये बेरोजगारीचा एवढा मोठा मुद्दा आहे की इथे असणाऱ्या या दोन्ही आमदारांनी मला वाटतं इथे कुठल्याही प्रकारे तसं काम केलेलं दिसत नाही. आणि गेल्या पाच वर्षात तर एवढी बेरोजगारी वाढली आहे की आम्ही गावागावात फिरताना आम्हाला एकच मुद्दा ऐकायला येतो घराघरातून आणि माझ्या तरुण सहकाऱ्यांकडनं की दादा आम्हाला कुठेतरी आता कामाला लाव, दादा काहीतरी हाताला काम दे. या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही जर बघितलं की आदिवासी वाड्या देखील इथे तेवढ्याच आहेत, इथे गावखेडे जास्त आहेत आणि या गावखेड्यांमध्ये ज्या पद्धतीनं कामं व्हायला पाहिजे होती, गावातली गल्ली कॉन्क्रिटीकरण, गावात पाणी, लाईट्स किंवा माझ्या आदिवासी बांधवांकडे जाताना रस्ते कॉन्क्रिटीकरण, हे कुठलीच कामं झालेली नाहीत. तुम्हाला सांगेन की ह्या दोन टर्म आधी जेव्हा विवेक पाटील साहेब आमदार होते त्यावेळी जी कामं झालेली आहेत तीच कामं आजवर आहेत आणि या गेल्या दहा वर्षात अजिबात कामं झालेली नाहीत. आणि मी एकमेव सध्या मुद्दा घेऊन चाललेलो आहे तो म्हणजे बेरोजगारीचा. आणि मी तशा प्रकारे काम देखील चालू केलेलं आहे. येणारा आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ, या विमानतळामध्ये पंचवीस ते तीस नोकऱ्या येणार आहेत. त्याच्यासाठी पूर्वतयारी म्हणून ज्या स्किलचे सर्टिफिकेट आमच्या तरुणांना पाहिजे त्या स्किलचं प्रशिक्षण कोणतंही मानधन न घेता मी ते प्रशिक्षण गेल्या दीड वर्षापासून चालू केलेलं आहे. आणि त्याचं फलित मी तुम्हाला सांगेन की या दीड महिन्यापूर्वी दीड महिन्यामध्ये मी चव्वेचाळीस तरुणांना मुंबई एअरपोर्टला कामाला लावण्यात यशस्वी झालेलो आहे. माझ्याकडे आज कोणतेही पद नसताना मी जर हे काम करू शकतो तर येणाऱ्या आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळामध्ये मी सहजरित्या किती हजार नोकऱ्या लावीन हे कोणालाच कळणार नाही असं मला वाटतं.
नक्कीच आपण पाहिलं की ज्या पद्धतीने या विभागाचा डेव्हलपमेंट होते आणि इथली सगळीच सगळ्यात महत्त्वाची समस्या ती म्हणजे तरुणांचा बेरोजगारीचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. हा बेरोजगारीचा मुद्दा आणि या मतदारसंघामधले डेव्हलपमेंट या दोनच महत्त्वाच्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवतोय आणि आमदार झाल्यानंतर याच विषयांकडे माझा प्रामुख्याने लक्ष असल्याचं प्रीतम म्हात्रे यांनी सांगितलंय. कॅमेरामन अनिस बाबरसह विनय म्हात्रे, NDTV Marathi, Uran.